नमस्कार, MPSC Revision या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण कृष्णा नदीची नदी प्रणाली बघणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण कृष्णा नदीचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. कृष्णा नदी ही गोदावरीनंतरची सगळ्यात मोठी नदी आहे. महाबळेश्वर येथे कृष्णा नदीचा उगम होतो. महाबळेश्वर येथे 5 नद्यांचा उगम होतो: सावित्री, गायत्री, वेण्णा, कृष्णा आणि कोयना. महाराष्ट्रामध्ये 282 किलोमीटर ही कृष्णा नदीची लांबी आहे. उजव्या बाजूने तिला मिळणाऱ्या नद्या वेण्णा, कोयना, वारणा, पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा आणि घटप्रभा. डाव्या बाजूने येरळा आणि भीमा नदी व काठावरील शहरे कृष्णा, गंगा. कृष्णा नदीवरील शहरे सांगली, कराड, वाई, खिद्रापूर, औदुंबर, नरसोबाची वाडी. दूधगंगा नदीवरती कागल हे शहर आहे. बाणगंगामध्ये फलटण, मानगंगामध्ये दहिवडी, पंचगंगामध्ये कोल्हापूर, इचलकरंजी, शिरोली, भोगावती नदीवर राधानगरी, हिरण्यकेशी नदीवरती गडहिंग्लज, येरळा नदीवर वडूज, खटाव आणि वेण्णा नदीवरती मेंढे जावळी. नदी आणि धरणे. कृष्णा नदीवर धोम धरण आहे, ते वाईमध्ये आहे. कोयना नदीवरती कोयना हे धरण आहे. वेण्णा नदीवर कान्हेर नावाचं सातारमध्ये धरण आहे. येरळामध्ये येरळा सातारा, भोगावतीमध्ये राधानगरी कोल्हापूर, तिलारीमध्ये तिलारी कोल्हापूर, वारणामध्ये चांदोली कोल्हापूर, दूधगंगा नदीवरती कळंबावाडी कोल्हापूर, तुळशीमध्ये तुळशी कोल्हापूर. कृष्णा नदी आणि त्याचा उतरता क्रम नेहमी विचारला जातो. कृष्णा नदीच्या खोऱ्याचा उतरता क्रम. कृष्णा नदीची लांबी 282 किलोमीटर आहे. येरळा नदीची 125 किलोमीटर आहे. कोयना 119 किलोमीटर, वारणा 104 किलोमीटर, भोगावती 99 किलोमीटर, पंचगंगा 83 किलोमीटर. आता नद्या आणि त्यांचा संगम. कृष्णा आणि भीमा नदीचा संगम हा कुरुगुडी रायचूर येथे झाला. कृष्णा आणि कोयनेचा कराड, कृष्णा आणि वेण्णा माहुली, कृष्णा आणि येरळा ब्रह्मनाळ सांगली, कृष्णा आणि वारणा हरिपूर, कृष्णा आणि घटप्रभा बागलकोट कर्नाटक, कृष्णा व पंचगंगा नरसोबाची वाडी. हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. ह्याचा सविस्तर अभ्यास होणं खूप गरजेचं आहे. तर ह्या घटकाचा अभ्यास करत असताना नदी प्रणाली, त्याच्या नदीवरची धरणे, शहरे, त्याचा उतरता क्रम, संगम कुठं होतो ह्याच्यावर वारंवार आयोग प्रश्न विचारतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कृष्णा नदीला उजव्या बाजूने कोणत्या नद्या मिळतात किंवा डाव्या नद्या मिळतात ह्याचा सविस्तर अभ्यास होणं खूप गरजेचं आहे. मॅपच्या आधारे पण तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकता. त्याच्यासाठीच मी हा मॅप दिलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.